देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
लग्नपत्रिका जर जुळवण्यात आपण असलो तर त्यावेळेला आपल्याला हे माहिती असतं की देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. ऐका, तीनही गणाचा अधिपती, नीट वाक्य ऐका बरं का, तीनही गणाचा अधिपती गण अधिक अधिपती, त्याचं नाव गणपती. विठ्ठल. हो, व्याकरणाच्या भाषेमध्ये याला संधी विग्रह म्हणतात. ती व्याकरणाची भाषा इथं मी बोलत बसत नाही. तीनही गणाचा जो अधिपती आहे म्हणजे देव असेल, राक्षस असेल आणि मानव असेल, या तीनही लोकावर ज्याचं आधिपत्य चालतं, ज्याची सत्ता चालते, की ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही, वृक्षाच्या पाने हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे, किंवा चाले हे शरीर कोणाची असत्ते, कोण बोलवितो हरिवीण, अशीच महाराज करतो मग करतो, अन्यथा कर्तुम शक्तीने युक्त असणारा तो भगवान परमात्मा, त्या भगवान गणेश. या भगवान गणेशानं अनेक अवतार घेतले. महाराज सांगतात अनंतावतार घेशी भक्ता कारणे कनवाळो कृपाळो दिना. महाराज सांगतात अनंत अवतार घेसी भक्ता कारणे. देवानं अवतार कशासाठी घेतले? भगवान गणेशानं भक्तासाठी अनंत अवतार घेतले. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवीवर खून बाणली कैसी. महाराज सांगतात की अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, मी त्याला अनंत रूपानं पाहिला, अनंत वेशामध्ये पाहिला. ऐका, देवानं अनंत रूप घेतली, अनंत वेश धारण केले, अनंत अवतार घेतले. अनंत रूपापैकी अनंत अवतारापैकी अनंत हे एक गणेशाचं नाव आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, माझी भाषा समजली ना? देवाचे अनंत रूप, अनंत अवतार, अनेक वेगवेगळी नावं असतील, पण अनंत नावापैकी अनंत अवतारापैकी एक त्याचं नाव आहे अनंत. नाटाच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदघना विनाश. श्री अनंता या शब्दानं सुरुवात करतात. मला सांगायचं एवढं, तो अनंत रूपानं, अनंत नावानं आणि अनंत ह्या नावानं नटलेला आहे.
असा हा भगवान परमात्मा सामान्यपणानं कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग हे चार युग सगळ्यांना परिचित आहे. प्रत्येक अवतारामध्ये या भगवान गणेशानं प्रत्येक अवतारामध्ये त्या प्रत्येक युगामध्ये अवतार घेतला. कृतयुगामध्ये अवतार घेतला, त्रेतायुगामध्ये, द्वापार युगामध्ये आणि कलियुगामध्ये सुद्धा अवतार घेतला. महाराज तो कशासाठी येतो असतो? भगवान कृष्णानं गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाम अधर्मस्य तदात्मान सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि.
भक्त राखे पायापाशी दुर्जनाची संहारी, ओ दुर्जनाची संहारी, दुर्जनाची
वा
भक्त राखे पायापाशी दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी.
महाराज, भगवान परमात्म्याचं ब्रीद आहे, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी किंवा धर्मरक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीशी भक्तजना. अरे धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी, भक्ताचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्ट दुराचार्यांचा नायनाट करण्यासाठी, संहार करण्यासाठी असा हा भगवान परमात्मा प्रत्येक युगामध्ये येत असतो. मग कृतयुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, द्वापार युगामध्ये, कलियुगामध्ये हा भगवान गणेश कोणकोणत्या नावानं, कोणकोणत्या रूपानं आला आणि कोणकोणत्या दैत्याचा वध केला हा आपल्या पुढचा प्रश्न आहे. विठ्ठल विठ्ठल.
हरा विठ्ठला विठ्ठला
हो, प्रत्येक युगामध्ये भगवान परमात्म्यानं अवतार घेतला, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, आणि प्रत्येक युगामध्ये दैत्याचा संहार केला, भक्ताचं रक्षण केलं. भगवान गणेशाची महाराज गणेश पुराणामध्ये एक हजार आठ नाव आहेत. काही जणांना एकशे आठ नावं माहिती आहेत, पण आपल्यासारख्या सामान्य माणसाला किमान आठ नावं तरी परिचित आहेत. याला आपल्या महाराष्ट्रीय संस्कृतीमध्ये अष्टविनायक असं म्हणतात. किमान आठ नावं तरी सगळ्यांना परिचित आहेत. कोणकोणती नावं सांगतो मी. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी थेऊर लेण्याद्री गिरिजात्मजं स्वर विघ्नेश्वरं ओझरं ग्राम रांजन संस्थिते गणपती कुर्या सदा विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो.